श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा आज तर बघा आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे एकवीस ऑगस्ट, वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. ज्या दिवशी बघा गुरुवारी पुष्य नक्षत्र, हे पुष्य नक्षत्र जेव्हा येतं त्या दिवसाला विशेष महत्त्व असतं आणि गुरुपुष्यामृत असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये हा अतिशय महत्त्वाचा आणि सुवर्ण योग असा जुळून आलेला आहे. तर गुरुवारी पुष्य नक्षत्र आलेलं आहे आणि त्यामुळे गुरुपुष्यामृत योग हा जुळून आलेला आहे. मग आपल्याला या दिवशी बघा सेवा तर करायच्याच आहेत, पण त्यासोबत आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आपल्याला बघा तुळशीसमोर अतिशय महत्त्वाची अशी एक वस्तू ठेवायची आहे, कारण की बघा भगवान विष्णू यांना तुळस अतिशय प्रिय आहे. ज्यावेळेस आपण गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करतो त्याचे आपल्याला अधिक पटीनं पुण्यफळ हे प्राप्त होतं. कारण की गुरुवारी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना हा वार समर्पित आहे. लक्ष्मीला शुक्रवार जरी असला तरी बघा गुरुवारी भगवान विष्णू आणि आपण जर माता लक्ष्मीची सेवा केली तर आपल्याला याचे तितक्याच अधिक पटीनं पुण्यफळ प्राप्त होतं. आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी देखील आपल्याला काही उपाय करायचे आहेत, तर ते बघा आपल्याला गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर बघा आपण दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण तर आपल्याला करायचेच आहे. बघा बघा कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट करतो तरी देखील आपल्या हाती यश येत नाही. आता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आपला उंबरट्याचे हळदीचे लेपन देखील करायचे आहे. आपल्याला आपला जो काही दरवाजा आहे तो अगदी सुशोभित करून घ्यायचा आहे, जेणेकरून लक्ष्मीला अगदी प्रसन्न वाटेल आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच धावत येईल आणि कायमस्वरूपी स्थिर राहील. आणि त्यानंतर बघा आपल्याला आपल्या घराची देखील स्वच्छता करून घ्यायची आहे, आपली देवपूजा करून घ्यायची आहे, तुळशीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला महत्त्वाची जी सेवा आहे ती करून घ्यायची आहे. बघा बघा आपल्याला हा जो उपाय आहे तर तो तुळशीपशी करायचा आहे. मग आपण तुळशीपशी छान रांगोळी काढून घ्यायची आहे.
बघा, आणि आपल्याला तुळशीची पूजा देखील करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती लागेल. मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये आपल्याला तेल, दोन कापसाच्या वाती, दोन कापसाच्या वातीची एक वात करायची आहे आणि ती वात घ्यायची. वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे आणि हा जो दिवा आहे आपल्याला तो तुळशीपाशी लावायचा आहे. या दिव्याला आसन आपल्याला फुलांच्या पाकळ्यांचा आवर्जून द्यायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला अखंड दोन फुलांच्या लवंगा देखील टाकायच्या आहेत. अशा प्रकारे हा जो दिवा आहे तो आपल्याला तुळशीपाशी लावायचा आहे. बघा, तिथेच बसून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे, व्यंकटेश स्तोत्रचे पठण करायचे आहे. आणि हा दिवा आपण संध्याकाळी जर लावला तर रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील. या पद्धतीने तरी आपल्याला लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गुरुवार गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपल्याला ही अतिशय महत्त्वाची आणि प्रभावशाली सेवा जी आहे ती करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील जे काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत, वास्तुदोष असू द्या, या सर्व समस्या दूर होतील आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येईल आणि आपल्या घरामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी आहेत त्या अधिक प्रमाणामध्ये जागृत होतील. बघा, गुरुपुष्यामृत योगा म्हणजे हा सुवर्ण योग जुळून आलेला आहे श्रावण महिन्यामध्ये. वेळात वेळ काढून हा उपाय नक्कीच करा. तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.